हाय हॅलो नमस्कार, मी Sarika स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज न दीपावलीचा पहिला दिवस ज जो की वसुबारस. आज न गाईची वासराची पूजा केली जाते. की आपल्या घरामध्ये जर मूर्ती असेल किंवा एखादी कोणती आपण शोसाठी वापरतो बघा, ती मूर्ती असेल तर त्याचीसुद्धा पूजा केली जाते. आणि म्हटलं चला आपल्या घरासमोर तर आपल्या घरीच आहेत गाई, म्हटलं चला आज त्यांना छानपैकी धुवून घेऊया. ब्रशनं मी छान धुवून घेतलं, कारण शेण एवढं चिटकून बसलेलं होतं, निघतच नव्हतं. म्हणून म्हटलं चला थोडंसं ब्रश वापरलं की त्यांना थोडं फ्रेश वाटतं. आणि पूर्ण गोठा वगैरे साफ करून घ्यावं म्हटलं. आज एरवी तर करतोच, पण आज ना त्यांचा दिवस आहे, म्हटलं चला आज थोडं छान क्लीन करूया. आणि <clears throat> नंतर न पूजा पण करून घ्यायची होती देवघराची. आणि देव ते वगैरे स्वच्छ केले आणि नंतर न छान अशी पूजा केली, छोटीशी रांगोळ काढली बघताय. आणि खूप सुंदर अशी फुलंही घर निघालेली होते घरच्याच झाडाला. आणि छानपैकी पूजा केली. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.